लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 23 ऑक्टोबरच्या भागामध्ये रोहिणीवरती प्रॉपर्टीचे पेपर आणण्यासाठी चाललेली असताना कला म्हणते, रोहिणी आत्या, अहो ते हिरव्या बांगड्या मागच्या वेळेला मी तुम्हाला ठेवायला दिल्या होत्या, कुठे आहेत त्या? यावरती आता इकडे रजनी म्हणते, अगं कला हे बघ, या बघ या हिरव्या बांगड्या, असं म्हणत आता इकडे रजनीने हिरव्या बांगड्या दिल्यावरती मग आता रोहिणी पुन्हा वरती निघालेली असताना आबा तिला थांबवतात आणि आबा आता सांगायला लागतात की अगं रोहिणी चल आपल्याला निघायचं आहे ना. यावरती रोहिणी म्हणते, आले मी आबा. लगेचच ती आपल्या रूममध्ये येते आणि रूममध्ये आल्यावरती ताबडतोब ती प्रॉपर्टीचे पेपर काढते आणि आता ज्यांच्या एक एक करत सह्या घ्यायच्या आहेत त्या सह्या घेतल्या की चांदेकरांची ही सगळी प्रॉपर्टी आता माझ्या नावावरती होणार. मग काहीही झालं तरीसुद्धा ही प्रॉपर्टी आता मी कुणाच्याही ताब्यात जाऊ देणार नाही आहे, असं आता ती विचार करत असते. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता सोहम इकडे काजलच्या पक्क्या जो मित्र आहे त्याच्याकडे गाडी घेऊन आलाय आणि नेमकी सोहम आणि काजल या दोघांची भेट झाली. ज्यावेळेला सोहम आणि काजल हे दोघं एकमेकांच्या समोर आले त्यावेळेला काजल तिकडून निघून जात असताना सोहम म्हणतो, हे बघ मी मुद्दाम इकडे आलेलो नाही आहे तुला त्रास द्यायला, खरं तर इकडे माझ्या मित्राची गाडी हे होती आणि म्हणून मी पक्क्याच्या इथे आलोय. यावरती काजल म्हणते, हे बघ तू गाडी घेण्यासाठी आलायस, गाडी घे आणि जा, आपण दोघांनी एकमेकांच्या सोबत आता बोलत बसण्यात काही अर्थ नाही आहे. यावरती आता इकडे विचार करायला लागतो सोहम, नाही नाही, अजूनही जर का तिच्या मनामध्ये माझ्याविषयी काही असेल तर मला बोलायलाच पाहिजे, जर का तिच्या मनात असेल तर ते मला काढून घ्यायला पाहिजे, असं म्हणत सोहम आता काजलला म्हणतो, ऐक ना काजल, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. पण त्याच वेळेला नेमकी आता तिकडे आलेली आहे ती म्हणजे नैना. नैना ह्या दोघांना एकत्र पाहते आणि अरे वा, हे दोघंजण एकत्रित आहेत म्हणजे मला काहीतरी माल मसाला 100% मिळणार, म्हणून आता ती लगेचच काजलचा हात पकडते आणि काय गं, काय चाललंय तुझं, म्हणजे चांदेकरांच्या मुलाच्या मागे काय करतेस, त्याचं ऑलरेडी लग्न झाले आणि तुझं काय त्याच्या मागे मागे चाललेलं आहे, असं म्हटल्यावरती आता इकडे काजल थोडीशी गडबडते. गडबडलेली काजल आता बघितल्यावरती इकडे नैना म्हणते, चल आत्ताच्या आत्ता घरी चल, आई बाबांना जाऊन आता सगळं तुझं सत्य मी सांगून टाकते, असं म्हणत ती आता काजलचा हात धरते आणि तिला फरफटत तिकडून घेऊन जाते. काजलला ज्यावेळेला ती घेऊन चाललेली आहे त्यावेळेला आता इकडे सोहम बघतच राहिलाय. पुन्हा एकदा आपल्यामुळे काजलला हे सगळं विचार करावा लागतोय किंवा काजलला त्रास होतोय हे त्याला समजतं. इकडे तोपर्यंत कलाची खरेदी चालू आहे. अद्वैत आता साड्या पाहतोय, कला साड्या पाहते आणि आता पैठणी वेगवेगळ्या प्रकारच्या हातमागावरच्या साड्या काढल्या असतात आणि त्याच वेळेला अद्वैतला आता ते सांगत असतात की हे बघा, हा असा असा रंग आहे, अशी अशी पोत आहे, हातमागावरचं काम आहे. त्यावरती अद्वैत त्यांना आता काही विशिष्ट प्रकारचे कलर सांगतो की हा कलर घ्या, तो कलर द्या. यावरती कला म्हणते जसं काही तुला खूपच कलरचं ज्ञान आहे. यावरती आता इकडे तो माणूस सांगायला लागतो विकणारा साडी, अहो ताई, तू आपल्या नवऱ्याला बायकोवरती काय खुलून दिसतं हे जर का समजलं ना तरी बास झालं, तर बाकी कोणत्या गोष्टीचं ज्ञान असण्याची खरंच काही गरज नाही आहे. तुम्ही खूप लकी आहात, तुमच्या नवऱ्याला तुम्हाला काय छान दिसतंय ना हे जर का समजते. यावरती अद्वैतचे हजार प्रश्न असतात. मग ह्या साडीवरती फक्त मोरच का असतात? या साडीवरती जिराफ किंवा खरे तुझ्यासारखी मारकी म्हैस का नसते? यावरती कला म्हणते, गप्प बस चांदेकर, किती प्रश्न पडतात तुला. आणि मग एक एक करत कला आता साड्या पाहायला लागते. ती आता साड्या अंगावरती टाकून पाहत असते आणि त्याच वेळेला आता इकडे अद्वैत सांगत असतो, ह्या साड्या तुम्ही शिवता का स्वतःच्या घरी? यावरती कला म्हणते, चांदेकर, ह्या साड्या शिवल्या जात नाही आहेत, तर या साड्या हातमागावरती विणल्या जातात, हातमागावरती विणतात, कळतंय का? हातमाग हातमाग असं म्हटल्यावरती तो म्हणतो, ठीक आहे, एवढं काय मोठं. यावरती तो आता दुकानदार दुसरी साडी दाखवतो, ताई ही साडी बघा. यावरती अद्वैत म्हणतो, थांब, ही साडी मी तुला आता इकडे लावून दाखवतो असं म्हणत तो ती साडी अंगावर टाकतो आणि त्यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते कला की तू काय माझा सत्कार करतोयस का? माझा सत्कार करून आता इकडे मला काही श्रीफळ द्यायचं प्लॅनिंग आहे की काय तुझं? असं म्हटल्यावरती ती सांगते, साडी अशी लावून बघितलीच जात नाहीये, मी दाखवते तुला साडी कशी लावून बघितली जाते. असं म्हणत ती आता छानपैकी साडी लावून बघते, तिला ती साडी आवडते. दुकानदार म्हणतो, खूपच ही साडी तुम्हाला छान छान दिसते आहे, पण त्या साडीची किंमत असते 6,500 रुपये. आणि त्यानंतर कला ती किंमत ऐकते आणि किंमत ऐकूनच कला ती साडी ठेवून देते. बरं, हे सगळं घडल्यावरती इकडे आता काजल आणि संगीता दिनकर हे घरामध्ये फराळ करत असतात. फराळाची लगबग चालू असते, तोपर्यंत तिकडे काजलला घेऊन आता नैना येते आणि ती सांगते, आई हिने काय रंग उधळलेत तुला माहिती आहे? यावरती ती म्हणते, काय गं, काय झालं, काय केलंस काजे? यावरती काजल म्हणते, नाही आई, मी खरंच काही केलेलं नाही आहे. त्यावरती नैना म्हणते, हिला तर आपल्या घरच्यांची अब्रू हे काहीच नाही आहे, म्हणजे एक विचार केलास ना तर बघ ना, आत्ता ही भर ह्याच्यामध्ये भर आता रस्त्यामध्ये कुठे गेली होती, तर भर रस्त्यामध्ये हिने आता जाऊन सोहमला भेटली. आपल्या बाबांचं मिसळीचं स्टॉल आहे ना, त्या मिसळीच्या स्टॉलवरती आता जाऊन तिने सोहमची भेट घेतलेली आहे आणि आता सोहमची भेट घेऊन तिकडे आता दोघंजणं एकमेकांशी गप्पा मारत बसले होते. माहिती आहे तुला, हा सगळा प्रकार आता ती तिकडे करत होती आणि आता चांदेकरांचं नाकसुद्धा कापलं जाईल. मुळातच हिच्यामुळे ती आता अनामिका घर सोडून निघून गेलेली आहे आणि आत्ता पण हिने वागणं हिचं सुधारलं नाही तर आता कसं होईल आई? आई हिला समजाव, कशी वागतीये ही? असं म्हटल्यावरती आता इकडे संगीता चिडते आणि आम्ही इकडे तुझ्या लग्नाचं बघतोय, तुझं लग्न ठरवतोय आणि तू या लग्नाला होकार the less आणि तुझं काय चाललंय काजे? असं म्हणत ती काजलच्या एक सणसणीत थोबाडीत देते आणि इतकंच करून ती थांबत नाही तर तिला फटाफट फटाफट मारायला सुद्धा लागते. काजल सांगते, माझं म्हणणं ऐकून घे, मी म्हणतच नाही आहे की इकडे आता आला नव्हता म्हणून सोहम, सोहम आला होता, सोहम आलेला होता, पण तो त्याची गाडी दुरुस्त करण्यासाठी आला होता आणि मी तुला म्हटलंय ना की मी काम करणार आहे, मी लग्न करणार आहे म्हणून. मग असं असताना तू माझ्यावरती का संशय घेतेस? तू ज्या मुलाशी सांगितले त्याच मुलाशी मी लग्न करणार आहे. माझ्यावरती पुन्हा पुन्हा संशय घेऊ नको, मी खरंच लग्न करणार आहे. आता हे विषय निघाल्यावरती नैनाला समजलंय की काजलचं लग्न ठरलंय आणि त्यानंतर ती विचार करते, अरे वा, काजलचं लग्न ठरलंय, ही तर माझ्यासाठी खूपच मोठी बातमी आहे, या बातमीचा फायदा करून घेतला पाहिजे. इकडे तोपर्यंत कलाने 6,500ची साडी म्हटल्यावरती कला म्हणते, नाही दादा, अहो 6,500ची इतकी महाग साडी मला नको आहे. यावरती चांदेकर सांगायला लागतो, म्हणजे अद्वैत म्हणतो, अगं काय झालं, 6,500चीच तर साडी आहे ना, घे ना ती साडी तू. यावरती कला म्हणते, चांदेकर यावेळेला मला माझ्या पैशांनी साडी घ्यायची आहे, त्यामुळे तू मला फोर्स करू नकोस की कोणती साडी घे कोणती घेऊ नकोस, मी मला जी पटेल तीच साडी घेणार आहे. यावरती आता इकडे कला सांगते, हे बघ, म्हणजे तू उगाचच हे करू नकोस, माझे पैसे मला कमी आहेत, मी तसेच वापरणार. असं म्हणत दादा थोडी हलकी साडी दाखवा ना तुम्ही. असं म्हटल्यावरती मग आता तो माणूस थोड्या हलक्या साड्या दाखवतो आणि त्यानंतर इकडे आता कला सांगायला लागते, हे बघ, तू माझ्यावरती जबरदस्ती करू नकोस. यावरती तो दुकानदार म्हणतो, आत्तापर्यंत अनेक जोडपी खरेदी करताना मी पाहिलेली आहेत, पण नेहमी ज्या वेळेला बायको खरेदी करते तेव्हा नवऱ्याच्या खिशाला छानपैकी कात्री लागलेली असते, पण तुम्ही आता पहिलेच आहात की तुम्हाला अशी बायको मिळाली की ज्या बायकोने तुमच्या खिशाला कात्री नाही लावलेली आहे. त्यावरती कला म्हणते, चांदेकर मी तुला परत सांगते की मी हलकी एखादी साडी घेईन. असं म्हटल्यावरती मग आता ती दुकानदाराला सांगते, ओ दादा, माझ्या बजेटमध्ये बसणारी साडी आहे का तुमच्याकडे? दुकानदार म्हणतो, चिंता करू नका, ही बघा साडी. दुकानदार फक्त 400 रुपयाची साडी दाखवतो आणि कला म्हणते, किती याची किंमत आहे? दुकानदार म्हणतो, फक्त 400 रुपये. कला म्हणते, बघितलं, 6,500 कुठे आणि ही 650ची पण साडी नाही आहे, ही मस्त आहे. गोंधळाला असा आता डार्क कलर खूप छान दिसेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या बजेटमधली ही साडी आहे आणि माझ्या बजेटमध्ये ही साडी बसल्यामुळे हीच साडी मला आवडली. यावरती अद्वैत म्हणतो, ठीक आहे, तुझ्या बजेटमधली साडी आहे, तुला आवडले, पण ती बघशील का अंगावरती तरी टाकून कशी बसते ते? असं म्हटल्यावरती मग आता कला सांगते, हो आत्ता मी बघते. असं म्हणत ताबडतोब कला आता लगेचच इकडे ती साडी आपल्या अंगावरती टाकते. अद्वैत म्हणतो, अशी नाही, मी दाखवतो कशी टाकायची. दोघंजण इथे सुद्धा वाद घालतात की साडी कशी बघायची टाकून. मग आता अद्वैत एक टोक घेतो, त्यानंतर कला दुसरं टोक घेते. हे सगळं चालू असताना तो दुकानदार विचार करतो, अरे देवा, काय चाललंय ह्यांचं. आणि मग तो दुकानदार गाशागोशा सगळा आता गुंडाळायला लागतो आणि तिकडून जायला निघत असतो. या दोघांचं मात्र आता इकडे साडी अद्वैत गुंडाळतोय, तिकडे पदर कला गुंडाळते आणि ते दोघंजण एकमेकांना साडी आता गोल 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 गुंडाळून बघतायत. बराच वेळ साडी काही नेसली जात नाहीये. ते दोघंजण मात्र या साडीच्या कचाट्यात गोल गोल अडकलेले आहेत आणि साडीच्या कचाट्यात अडकल्यावरती कला आणि अद्वैत पूर्णपणे त्या साडीच्या आतमध्ये गुरफटून गेलेत. इकडे नैनाने आता गोष्ट ऐकले की हे लग्नच ठरलेलं आहे, नक्की लग्नाचा काय हे आहे.
ते जाणून घेण्यासाठी लगेचच नैना आता माहिती काढायला लागते. नैना माहिती काढायला लागते आणि नैना आता म्हणायला लागते, काय ग, काय आई, कुणाशी लग्न ठरवलेस तू हिचं? तोपर्यंत संगीता चिडलेली असते. काजल, तू एकतर माझा तरी जीव घेऊन टाक, नाही तर स्वतःला तरी संपव. मला तर आता ह्या लोकांना उत्तरं देऊन देऊन कंटाळा आलाय. दिनकर तिला थांबवतोय, संगे काय करतेस, आपली लेक आहे, तिच्यासोबत किती चुकीचं वागतेस तू. संगीता म्हणते, मग काय करू, हिनी कुठे तोंड दाखवायला जागा ठेवले का? आणि आता या सगळ्यामध्ये आता जे काही घडलंय ते सगळं सगळं आता मला बघवतच नाही आहे. आणि त्यावरती ती म्हणते, का नाही मरून जात तू? यावरती म्हणते, आई तू म्हटलीस ना मला लग्न कर, तर मी लग्न करणार आहे. आता इकडे लगेचच नैना विचार करते, नाही नाही, मला या सगळ्यामध्ये या लग्नाचा सगळा कच्चा चिठ्ठा काढून घेतला पाहिजे. आणि ती आता पुन्हा पुन्हा प्रश्न विचारत असते की कुणाशी लग्न ठरले, आई काय ठरलंय, असं म्हटल्यावरती आता इकडे संगीता काही बोलण्याच्या हे मनस्थितीतच नसते आणि काजल पण नसते. आणि त्यावेळेला काजल सांगत असते, आई काय करतेस तू, मी बोलले ना की मी ह्या लग्नाला तयार आहे म्हणून, तरीसुद्धा पुन्हा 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 का सगळं मला त्रास देतेस, मी करणार आहे लग्न, मी करणार आहे लग्न, मी करणार आहे लग्न, असं म्हणत ती आता ओरडायला लागते. तोपर्यंत इकडे आता संगीताला हे सगळं काहीच कळत नसतं आपल्यासोबत काय चाललंय. काजल तर म्हणते लग्न करणार आहे. इकडे नैना तर सांगते की सोहमला भेटायलाही गेली होती. काय खरं आहे, खरंच ही काजल लग्न करणार आहे की आपल्याला भुलवते, की आपल्याला या सगळ्यामध्ये आता अडकवते आहे. आणि आता लगेचच ती विचार करायला लागते. नैनाला मात्र यामध्ये सुद्धा संधी दिसते. आपल्या बहिणीचं आयुष्य बर्बाद होतंय किंवा काही गोष्टी घडतायत यापेक्षा तिच्या डोक्यात संधी ही महत्त्वाची असते. पण तिला लग्नाबद्दल काही फारशी माहिती मिळत नाही, कारण घरातलं वातावरण चांगलंच गढूळ झालेलं असतं. आणि त्यानंतर ती घरी येते. तोपर्यंत मग आता घरामध्ये सगळी इकडे गडबड चालू असते. आणि त्याच वेळेला इकडे अद्वैत आणि कला एका साडीमध्ये आता गुरफटलेले असताना लगेचच तो आता दुकानदार म्हणाला, तो झालं तुमचं साडी बघून झालं असेल तर आटपा, मला निघायचं आहे. असं म्हटल्यावर ती दोघंजणं त्या साडीमधून बाहेर येण्याचा प्रयत्न करत असतात. ज्या वेळेला दोघंजणं प्रयत्न करतात, दोघं गोल गोल गुंडाळले जातात आणि गोल गोल गुंडाळून आता इकडे दोघं ती साडी बाहेर काढतात. कला सांगते, दादा ही साडी फायनल करा, असं म्हणत कला आता ती 400 रुपयाची साडी घेते. त्यावरती अद्वैत म्हणतो, काय प्रॉब्लेम काय आहे तुझा, ही 6,500ची पण साडी चांगली होती ना, मग ती नाही घेता ही का घेतेस? कला म्हणते, मी तुला म्हटलं ना की माझं बजेट इतकंच आहे, मला माझ्या बजेटमधली साडी घेऊ दे. असं म्हटल्यावरती तिने 400 रुपयाची साडी फायनल केली. पण ह्या दोघांचं इतकं काही वादाविवाद चाललाय की ते आता दुकानदार आपला गाशागोशा गुंडाळून तिकडून निघून गेले. त्यावरती कला सांगत आहे, अरे चांदीकर ऐक ना, म्हणजे ते गेले, त्यांचे पैसे द्यायचे राहिले ना. यावरती अद्वैत म्हणतो, अगं असं काय करतेस, ते ना आपल्या खात्यामध्ये लिहून ठेवतात. कला म्हणते, नाही नाही असं नको, तू हे पैसे घे आणि त्यांना नेऊन दे. मग 400 रुपये कला आता अद्वैतला देते. तर अद्वैत म्हणतो, अगं राहू दे, ते लिहितील. पण कलाच धावत पळत ते पैसे घेऊन जाते. ओ दादा हे पैसे घ्या. यावरती तो म्हणतो, ताई अहो असू दे, नंतर दिले असते. कला म्हणते, असं कसं, तुम्ही इतका वेळात वेळ काढून आमच्यासाठी इथपर्यंत आलात आणि तुमचे पैसे ठेवणं हे मला प्रशस्त वाटत नाही आहे. कला लगेचच पैसे देते. पैसे देऊन कला आत येत असताना तिच्या हातामध्ये आता इकडे तो खाली पडलेला पेपर येतो. ज्या वेळेला तो पेपर ती पाहते तेव्हा तिच्या लक्षात येतं की हा पेपर तर प्रॉपर्टीच्या संदर्भातला काहीतरी पेपर आहे. मग आता कला लगेचच तो पेपर उचलते. पेपर उचलून कला आत आणते आणि तो पेपर अद्वैतला दाखवते. चांदेकर, हा कसला पेपर आहे? यावरती अद्वैत आता तो पेपर पाहतो आणि तो सांगायला लागतो, हा पेपर ना प्रॉपर्टी एखाद्याच्या नावावरती करण्याचा पेपर आहे. यावरती कला म्हणते, काहीतरी गडबड नाही का तुला वाटत? तो सांगतो, हो, मी आबांना दाखवतो हा पेपर. मग आता अद्वैत तो पेपर घेऊन आबांकडे येतो. तुला हा पेपर कुठे सापडला? कला सांगते, मला अंगणात सापडला. मग अद्वैत तो पेपर आबांना दाखवतो आणि प्रॉपर्टीचा पेपर हा अंगणात कसा गेला? आता मात्र इकडे रोहिणी चांगलीच गडबडते, कारण आत्ता हे सगळे अलर्ट झालेत. आत्ता मी सही करायला गेले तर सगळ्यांना समजेल की हा पेपर मीच हे केला होता. तोपर्यंत इकडे आता गोंधळाची तयारी चालू आहे. कलाने तीच साडी नेसले आणि गोंधळाचे सगळे विधी सुरू आहेत. आता इकडे कला गोंधळाचे विधी करत असताना अचानकपणे इकडे नैना रोहिणीला सांगते, माझ्याकडे खूप मोठा बॉम्ब आहे. रोहिणी म्हणते, कसला? यावरती आता इकडे नैना सांगायला लागते, काजलचं लग्न ठरलंय. असं म्हटल्यावरती ही सगळी गोष्ट आता इकडे कला ऐकते आणि काजलचं लग्न ठरलंय मला सांगितलं नाही. तिला आता खूप मोठा धक्का बसतो. या सगळ्यामध्ये कला आता नक्की काय करणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.